अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील माना फाट्याजवळ दोन दुचाकीची समोरासमोर धडक होऊन दोघेही दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना 20 एप्रिलला दुपारी 3 वाजताच्या सुमारास घडली आहे. या भीषण अपघातात एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. माना ते मलकापूर दरम्यान माना फाट्यानजीकच नागोली येथील अंभोरे हे माना येथून नागोली येथे जात होते. त्याचवेळी कुरुम येथील अमोल छोटे हे कुरुम येथून मूर्तिजापूरकडे जात असताना दोन्ही दुचाकी मार्गावर एकमेकांना समोरासमोर धडकल्या. यामध्ये कुरुम येथील अमोल चुडे हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे यामध्ये कुरुम येथील अमोल छोटे हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यांना अकोला येथील सर्वसामान्य रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आल्याचे वृत्त आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सूरज सुरवसे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला.